हॅलो दोस्तो, आजच्या नवीन कथेमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या नवीन कथेचं नाव आहे जवळीक ही अपूर्ण. संवाद आणि सानवी, लग्नाच्या गाठीने जोडले गेलेले एक सुंदर जोडपं. शरीराने ते जवळ आले, पण संवादच्या लक्षात आलं, सानवीच्या मिठ्या उबदार होत्या, पण त्या खऱ्या नव्हत्या. कधीच तिने डोळ्यातून संवादकडे प्रेमाने पाहिलं नाही. जणू काहीतरी लपवत होती. एक दिवस संवादला सानवीच्या डायरीत एक ओळ सापडते. तो मला आजही स्पर्श करतो आठवणीतून. ही ओळ संवादच्या काळजात चर्र करून जाते. तो शोध घेतो आणि उलगडतं एक गुपित. सानवीच्या आयुष्यात आदित्य नावाचा एक माजी प्रियकर होता, ज्याच्या मिठीत ती पूर्ण होती, शरीराने नव्हे तर मनाने. आज संवादचं शरीर तिच्या जवळ होतं, पण तिचं मन अजूनही त्या जुन्या मिठीत हरवलेलं होतं. त्याला वेदना होत्या. तो तिला सोडून जातो, पण एक दिवस परत येतो आणि म्हणतो, तुझ्या भूतकाळालाही माझ्या मिठीत जागा आहे. त्या रात्री दोघं पुन्हा एकत्र येतात, आता फक्त शरीराने नव्हे तर मनानेही.
कथा तुम्हाला पूर्ण बघायची असेल तर खालच्या त्रिकोणावर टच करा आणि व्हिडिओ संपूर्ण बघा. धन्यवाद.